चला, गुड इव्हनिंग, सर्वांचं स्वागत आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. मी Kiran Ambhore. तुमचं एक दोन मिनिटं लेट झालं त्याच्याबद्दल क्षमा असावी, पण स्वागत करतो. ओके, चला, सर्वांना आवाज वगैरे येत आहे का रे? आवाज वगैरे येत आहे का? एस एस बोलत चला. आवाज वगैरे येत आहे का? हे बाळांना आवाज येत आहे का रे? पटपट बोलत चला. आवाज वगैरे येत आहे का? आज अत्यंत महत्त्वाचा कंटेंट घ्यायचा. ओके, नमस्कार नमस्कार सर्वांना, गुड इव्हनिंग. ओके, आवाज वगैरे येत आहे का? यस यस बोलत चला. हो चला, ओके क्लिअर. चला बाळांनो, आले का? Yes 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 yes. चला लक्ष द्या, आता अत्यंत महत्त्वाचा कंटेंट घ्यायचा आहे आपल्याला इथं. ओके, मग हे कंटेंट घेत असताना बाळांनो आपल्याला इथं काय पाहायचं माहिती आहे का? लक्ष द्यायचं आहे की बाबा आज आपण उद्यापासून PYQ घेऊ, पण आज आपल्याला काय पाहायचं माहिती आहे का की नवीन समुद्र किनारपट्टी जी आपली काय म्हणता येईल बघा, नवीन किनारपट्टी. ओके, नवीन किनारपट्टी महत्वाची गोष्ट आहे. याच्यामध्ये वाढ कशी झाली, बरोबर, वाढ कशी झाली, ही मोजली होती कधी, बरोबर आहे, मोजली होती कधी, आणि महत्वाची गोष्ट बाळांनो आता कोणत्या नवीन प्रणालीने ही मोजण्यात आलेली आहे. काय बोलतोय मी आता? क्लिअर आवाज आहे? ओके छान. चला आता कोणत्या, कोणी, राहुल पवार सर आमचे मित्र. ओके, आणि आता काय पाहिजे आपल्याला, नवीन किनारपट्टी, नवीन वाढ झालेली मोजणी, आणि आता अत्याधुनिक, काय बोलतोय मी, किंवा आधुनिक कोणते मापक आहे, बरोबर, त्याच्याद्वारे आपण हे क्लिअर केलं आहे. आपल्याला आतापर्यंत माहीतच नव्हतं. ओके, तर या सर्व गोष्टी आपल्याला आज या ठिकाणी पाहायच्या आहेत. ओके, सर्वांना विनंती आहे, सर्वांनी एकदा लिंक वगैरे शेअर करायची, बरोबर आहे बाळांनो? येस, चला <clears throat> चला क्लिअर, लिंक सर्वांना शेअर करा. हे बाळांनो पट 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 लिंक सर्वांना शेअर करत चला. ओके, आवाज वगैरे येत आहे ना माझा? यस यस बोलत राहायचं आहे माझा. महत्वाची गोष्ट आहे की बाबा <clears throat> चला, आवाज वगैरे क्लिअर आहे. सर्वांना विनंती आहे की लिंक शेअर करा, कारण की आपल्याला कमीत कमी 100 एक पोरं पाहिजे असतात, बरोबर आहे. आणि याच्यामध्ये आपले पोरं जर पाहिले तर पोरं जरा डल झाले, कारण मुंबईची मॅच चालू आहे. मुंबईची मॅच असल्यामुळं हे पोरं काय करायलेत तर IPL बघायलेत. काय करायचं, IPL बघत आहेत, बरोबर आहे. तर IPL न बघता जरा इकडे लक्ष द्या, कारण की पुन्हा असे चान्स आपल्याला येणार नाही आहेत. ओके, लक्ष द्या रे, पटपट पटपट जॉईन व्हा, बोलत राहा. ओके, हां, एकच मिनिट. आले का? Yes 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 yes.
चला पट्टा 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 जॉईन व्हायचं आहे. ओके, आणि महत्त्वाची गोष्ट आहे बाळांनो, जॉईन झाल्यानंतर सर्वांनी एकदा सेशन लाईक बी करायचं आहे. ओके, तर बघा आता आपण जर पाहिलं या ठिकाणी काय म्हणता येईल, लक्ष द्यायचं आहे बघा, लक्ष द्या. ओके, पाऊस आहे का? इकडे पाऊस नाही, तिकडे आहे का बघा. ओके, तर बघा आता आपण पाहिलं तर भारताला जर पाहिलं बाळांनो, बघा काय बोलतोय मी, भारताला जर पाहिलं तर इथं तुम्हाला एक गोष्ट माहीत पाहिजे आहे की भारताला एकूण समुद्र किनारपट्टी वगैरे किती लागलेली होती, बरोबर आहे. तर लक्ष द्या, इथं जर पाहिलं आपण <clears throat> एकूण भारताला समुद्र किनारपट्टी, काय बोलतोय मी, एकूण भारताला काय रे तर समुद्र किनारपट्टी. हा, आता काही काही लोक म्हणतील की सर ही वाढली कसं काय, बरोबर आहे, वाढली कशी काय हे मी सगळं तुम्हाला सांगणार आहे, अगोदर बघून घ्या. बघा लक्ष द्या, या ठिकाणी भारताला एकूण समुद्र किनारपट्टी जर पाहिली, ओके, किनारपट्टी, बरोबर आहे, तर किती लाभलेली आहे रे, तर इथं लक्ष द्या, भारताला एकूण समुद्र किनारपट्टी जर पाहिली मित्रांनो आपण तर महत्वाची गोष्ट आहे 7516.6, बरोबर आहे, 16.6 म्हणजेच आपण काय म्हणायचो तर 7517 किलोमीटर एवढी काय लाभलेली आहे भारताला समुद्र किनारपट्टी लाभलेली आपल्याला हे माहित होतं. ओके, आता याच्यानंतर काय माहित पाहिजे बाळांनो, बघा अखंड, काय बोलतोय मी आता, अखंड समुद्र किनारपट्टी किती होती भारताला पहिलं, किती होती तर 6100 किलोमीटरची, किती होती 6100 किलोमीटरची एवढी समुद्र किनारपट्टी होती आपल्याला हे बी माहित असणं गरजेचं आहे. पूर्वीची आहे ना ते कृष्णा तू लवकर ऑफलाईन क्लासला आहे, ओके, हे बी माहित असणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये काय ट्विस्ट आहे बाळांनो माहिती आहे का, तर महाराष्ट्राला बघा लक्ष द्या, महाराष्ट्राला जर समुद्र किनारपट्टी पाहिली आपण, महाराष्ट्राला आपण सगळ्या पुस्तकामध्ये पाहिलं की 720 किलोमीटरची समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे. आता याच्यात किती टक्के वाढ झालेली आहे तर मोर दॅन आपण म्हणू शकतो 878 किलोमीटर एवढी समुद्र किनारपट्टी आहे. किती नवीन आकडेवारीनुसार 877 पॉईंट I think 98 असं एवढी समुद्र किनारपट्टी त्यांनी ॲक्युरेट आकडेवारी दिली आहे. पण याच्यामध्ये जर पाहिलं आपण बाळांनो तर हे टोटल 878 आपण याला म्हणू शकतो, बरोबर आहे. हे झाली मागची. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही झाली मागची. बघा महाराष्ट्रातील बाळांनो पाहिलं, महाराष्ट्रातील किती 7 जिल्ह्यांना समुद्र किनारपट्टी लाभली, किती 7 जिल्ह्यांना समुद्र किनारपट्टी लाभली. आणि आता याच्यामध्ये आकडेवारी त्यांनी एक्झॅक्ट दिलेली नाही. काय बोलतोय मी, आकडेवारी त्यांनी एक्झॅक्ट दिली नाही. कारण काय माहितीये का, जर आपण पाहिलं मित्रांनो तर ही आकडेवारी याच्यात आणखी थोडाफार चेंज होण्याची शक्यता आहे, बरोबर आहे. ही GIS पद्धतीने आणि सॅटेलाइट पद्धतीने काय केलेली आहे, ही आकडेवारी मोजलेली आहे. मग आता आपल्याला याच्यामध्ये पाहिजे जुनी किती आहे आणि नवीन कशी, आपल्याला ह्या गोष्टी सर्व इथे या ठिकाणी क्लिअर करायच्या आहेत. येस येस येस, ओके. सर्वांना विनंती आहे एकदा लिंक शेअर करा, सेशन लाईक करा आणि महत्वाची गोष्ट कॉन्स्टंट राहा, कारण याच्यामध्ये तुमचा फार मोठा फायदा आहे बाळांनो, कळालं का, हे तुमचा फायदा होणार आहे. कारण परीक्षेमध्ये आतापर्यंत जर पाहिलं या किनारपट्टीवर जवळजवळ 20 ते 25 वेळेस प्रश्न विचारलेले आहेत कोणत्याही परीक्षेमध्ये, कळालं का. आणि या नवीन अपडेट आहेत याच्यावर परीक्षेत प्रश्न विचारले जाण्याची दाट म्हणजे दाट म्हणजे दाट शक्यता आहे. Okay, clear. आता बघा याच्यामध्ये जर पाहिलं महत्वाची गोष्ट आहे बघा, भारतातील समुद्र किनारपट्टी लांबी जुनी आणि नवीन खालीलप्रमाणे मोजलेली आहे. बघा इथं जर पाहिलं भारताला एकूण समुद्र किनारपट्टी सुमारे किती लाभलेली आहे रे, 7516.6. म्हणजे आपण याला डायरेक्ट काय म्हणू शकतो तर 7000. बघा काय म्हणू शकतो आपण याला, तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, 7517 किलोमीटर एवढी समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे, आपण आताच पाहिलेलं आहे. ओके, दुसरी गोष्ट बघा मला या ठिकाणी काय म्हणता येईल तर स्थलांतरित किनारपट्टी म्हणजेच मुख्य भूमीपासून किती आहे जवळ संलग्न किती आहे बाळांनो, तर 6100 किलोमीटरची आहे. किती आहे, 6100 किलोमीटरची आहे. ओके, हे बी लक्षात ठेवायचं, बरोबर आहे. आता दुसरी गोष्ट बघा बाळांनो या ठिकाणी काय म्हणता येते तर द्वीप समूह किनारपट्टी किती होती रे, अंदमान निकोबार लक्षद्वीप, बरोबर आहे, याला किती होती तर 1416.6 किलोमीटर अंदमान निकोबार धरून, बरोबर. आता काय झालं माहिती आहे का, सॅटेलाइटनं नवीन काय केलं आपण मोजमाप केलं आणि त्याच्यात नवीन बेटांचा आपल्याला त्या ठिकाणी शोध लागला आणि त्याची बी आपण किनारपट्टी मोजलेली आहे. आता जुनी कधी मोजली होती रे बाळांनो, तर आपण 1970ला जुनी किनारपट्टी मोजली होती आणि त्याच्यानुसारच आपण ही आकडेवारी जाहीर केली होती. पण आता 2023ला मोजण्यात आली, 23-24ला ही मोजण्यात आली आणि 25ला काय झाली आहे 2000 ही जाहीर झालेली आहे. काय तर आपली किनारपट्टी, बरोबर आहे. आता इथे बघा बाळांनो काय म्हणता येईल तर नवीन मोजणी कोणत्या पद्धतीने झाली तर CRZ आणि GIS पद्धतीने, बरोबर आहे, अत्याधुनिक म्हणजे सॅटेलाइटद्वारे ही किनारपट्टी मोजण्यात आलेली आहे, बरोबर आहे. काय म्हणतोय ऍडमिन अंदमान निकोबार, हो हो बरोबर आहे बरोबर आहे, ऍडमिन म्हणा Andaman, yes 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 B2 comments वाला, बरोबर बरोबर. ओके, पाऊस चालू आहे तर लक्ष द्या. बघा या ठिकाणी पाहिलं खूप छान शिकवत सर कोण आहे, कृतीताई, धन्यवाद. बघा लक्ष द्यायचं या ठिकाणी जर पाहिलं महत्वाची गोष्ट बाळांनो काय म्हणताल बघा, आधुनिक सॅटेलाइट्स, काय बोलतोय मी, आधुनिक सॅटेलाइट्स व GIS तंत्रज्ञानाच्या आधारावर केलेल्या मोजमापीनुसार भारताला किनारपट्टी जर पाहिली महत्वाची गोष्ट आहे जर बाळांनो बघा तरी 7800 किंवा 800 किमी पर्यंत आहे असं म्हटलं जात होतं, पण आता काय झालेलं याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे, बरोबर आहे. याची कॉन्स्टंट किती आकडेवारी आपण हे बी बघूया, बरोबर आहे. तर बघा लक्ष द्या, नमस्कार, ते काय होईल रे, बघा लक्ष द्या, कोण आहे ते अतिश, बरोबर आहे. आता बघा बाळांनो या ठिकाणी जर पाहिलं आपण तर बघा जुनी किनारपट्टी पाहूया आपण, जुनी किनारपट्टी पाहूया आणि या ठिकाणी नवीन किनारपट्टी पाहूया. बघा आंध्र प्रदेश किती होती आंध्र प्रदेशची किनारपट्टी जुनी, तर 700. बघा आता लक्ष द्या या ठिकाणी काय पाहूया आपण आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशची किती होती बाळांनो, तर महत्वाची गोष्ट आहे 970 किलोमीटर होती. आता आपण जुनी पाहिलं होता, काय पाहिलं होतं आपण, जुनी किनारपट्टी पाहतो. त्याच्यानंतर बघा तामिळनाडूची किती होती रे बाळांनो, जर आपण पाहिलं तर 1076 किलोमीटर होती. किती, 1076 किलोमीटर होती. आता मी तुम्हाला ते नवीन किती आहे पॉईंट मध्ये हे बी सांगणार आहे. हा ओके, यस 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 आशू आहे आहे नवीन बॅच बी आपली. ओके, नंतर बघा त्याच्यानंतर आपली महाराष्ट्राची जर पाहिली तर सगळ्या जगाला माहिती आहे 720 किलोमीटर होती. नवीन कशी वाढली मी तुम्हाला ते सांगतो. नंतर बाळांनो बघा ओडिसा नावाचं राज्य आहे, कोणतं आहे? ओडिसा. मग ओडिसाची किती बाळांनो? तर या ठिकाणी पाहिलं तर 480 किलोमीटर होती. नंतर बघा बाळांनो वेस्ट बेंगॉल पश्चिम बंगालची किती होती? तर महत्वाची गोष्ट आहे 210 किलोमीटर, बरोबर आहे. हे जवळजवळ 700 जवळजवळ गेलं आहे. किती? हे जवळजवळ 700 किलोमीटरच्या जवळजवळ गेलेलं आहे. नंतर बघा बाळांनो केरळ नावाची आहे, कोणती आहे या ठिकाणी? केरळ. मग केरळची किती आहे रे बाळांनो? तर 580 किलोमीटर आहे. किती? 580 किलोमीटर. आणि इथं जर पाहिलं आपण महत्वाची गोष्ट आहे काय म्हणता येईल, केरळ 600 प्लस झालेलं आहे. नंतर बघा कर्नाटक, बरोबर, KR म्हणजे कर्नाटकची जर पाहिली महत्वाची गोष्ट आहे 320 किलोमीटर आहे, हे 400च्या पुढे गेलेलं आहे. आणि आपला जो गोवा आहे, गोव्याची किती बाळांनो? 1160 किलोमीटर. पण आपण जर पाहिलं या ठिकाणी तर गोवा ही जवळजवळ आता 200 जवळजवळ गेलेला आहे, बरोबर, हे बी लक्षात ठेवा. ओके सर, जेवण झालं का? नाही झालं, नाही झालं. ओके बघा लक्ष द्यायचं. ओके हा, आता याच्यामध्ये आपण काय बोलतोय, ही जुनी आहे. आता जुन्या आकडेवारीनुसार जर पाहिलं बाळांनो तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, बरोबर आहे, 9 याच्यापैकी आपण जर पाहिलं एक राज्य कोणतं राहिलेलं आहे तर गुजरात नावाचं राहिलं. कोणतं राहिलेलं आहे या ठिकाणी? गुजरात, बरोबर आहे. मग गुजरातची किती होती रे? बघा गुजरातची किती आहे तर सर्वात जास्त सुमारे किती, तर 1600 किलोमीटर आहे. किती आहे? 1600 किलोमीटर. आता बघा या ठिकाणी पाहिलं एक नंबरला कोणता आहे तर गुजरात नावाचा आहे, बरोबर. दुसरं कोणतं आहे तर तामिळनाडू आहे. दुसरं कोणतं आहे? तामिळनाडू, सॉरी दुसरं कोणतं येतं? आंध्र प्रदेश, हो आंध्र प्रदेश आहे. दुसरं आंध्र प्रदेश येतं. तिसरं कोणतं येतं? तामिळनाडू. आता ही जुनी आकडेवारी आहे. आता आपल्याला पाहिजे नवीन, बघा काय आहे आता नवीन. पण नवीन आकडेवारीनुसार जर पाहिलं तर याच्यामध्ये जर आपण बघूया बाळांनो, बघा आता काय म्हणता येईल, तर जुनी 1970ला मोजली होती आपण, ती पाहिलेली आहे. काय आपण ती पाहिलेली आहे हा. आणि त्याच्यानंतर जर पाहिलं आपण तर बघा सुमारे लांबी जर पाहिली 7516 ही जुनी आकडेवारी आहे. आणि 2023-24 मध्ये अत्याधुनिक GIS पद्धतीने आणि सॅटेलाइट तंत्रज्ञानाचा वापर करून आपण जी लांबी मोजली, ही लांबी कुणी डिक्लेअर केलेली आहे तर भारताच्या गृह मंत्रालयाने. कुणी डिक्लेअर केलेली आहे? भारताच्या गृह मंत्रालयाने ही लांबी डिक्लेअर केलेली आहे. बघा आता याच्यामध्ये जर पाहिलं बाळांनो तर टोटल आता भारताची लांबी किती, मी किती सांगितली होती तर 7516.6 काय रे तर किलोमीटर. आणि महत्वाची गोष्ट आहे आता नवीन ही कधीची आहे? 1970ची. कधीची? 1970ची. आणि आता 2023 आणि महत्वाची गोष्ट आहे 2024 मध्ये जर पाहिली बाळांनो आपण या ठिकाणी तर आता आकडेवारी किती झाली भारताची एकूण समुद्र किनारपट्टी तर 11,098.81 किलोमीटर. किती झाली कमेंट सांगा, कमेंट करा. 11,098.81 किलोमीटर एवढी झालेली आहे. ओके हा दिली आहे, बरोबर आहे. पण आता नवीन चेंज झालेली आहे. यस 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 नवीन झालेली आहे. मला सांगा नवीन किती आहे रे, पटपट बोलत चला. नवीन किती आहे, खन खन बोलत राहा. <coughs> पटापट बोलत राहायचंय. येस, 11,098.80 किलोमीटर एवढी काय आताची आपली लांबी आहे. आता त्याला डायरेक्ट आपण 11,099 किलोमीटरही म्हणू शकतो. येस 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 आशू बरोबर आहे, clear? Yes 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 yes, clear काय? पटापट बोलत चला. येस, हो हो हो. बघा आता याच्यानंतर बाळांनो आपण पाहूया तर महत्वाची गोष्ट आहे आता नवीन आकडेवारी. बघा बाळांनो, गुजरात आपण पाहिलं होतं किती होती रे, तर 1600 किलोमीटर होती. किती होती? 1600 किलोमीटर, बरोबर आहे. आता नवीन आकडेवारी किती झाली तर बाळांनो या ठिकाणी जर पाहिलं आपण तर बघा नवीन पहिली किती होती तर 1600 किलोमीटर आपण ते पाहिलं. आता नवीन डायरेक्ट पाहूया. बघा नवीन गुजरातला आता किती लागलेली आहे, 2340 किलोमीटर आहे. किती बाळांनो या ठिकाणी 2340.62 किलोमीटर एवढी काय लागली, याला समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे, बरोबर आहे. नवीन आकडेवारीनुसार ना 2340.62 किलोमीटर एवढी समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे. ओके, त्याच्यानंतर बाळांनो बघा महाराष्ट्राची किती होती, 720 होती ना रे, बरोबर. आता महाराष्ट्राला किती झाली बाळांनो तर 877.97 किलोमीटर. किती आहे? 877.97 किलोमीटर एवढी काय समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे, बरोबर आहे. नंतर बघा बाळांनो या ठिकाणी गोवा नावाचं राज्य आहे, गोव्याला किती आहे 193, पहिली 160 होती, बरोबर आहे, हिची एवढी वाढ झाली. नंतर कर्नाटक 343, याचं 240 समथिंग काहीतरी जुनी होती, बरोबर आहे. नंतर बघा केरळ 580 होतं, 600.15 किलोमीटर एवढी याची लांबी झालेली आहे. नंतर बघा तामिळनाडू, तामिळनाडूची किती बाळांनो 1068.69 किलोमीटर एवढी याची लांबी झालेली आहे. ओके, नंतर बघा आंध्र प्रदेश नावाचं राज्य आहे, याच्यामध्ये जर पाहिलं 1053 किलोमीटर आणि ओडिसा नावाचं 574.71 किलोमीटर, बरोबर आहे. आणि पश्चिम बंगालची किती होती तर 250 जवळजवळ होती. आता याची किती झाली बाळांनो 721 पॉईंट किती 2 किलोमीटर एवढी याची लांबी झालेली आहे. ओके, नंतर बघा जर पाहिलं आपण अंदमान निकोबार जर पाहिलं तर 54 किलोमीटर 54.38 किलोमीटर झालेला आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं पुदुचेरी, पुदुचेरीची किती बाळांनो 42.65 आणि लक्षद्वीप बेट समूहाची किती आहे 144.80 किलोमीटर एवढी लांबी झालेली आहे, बरोबर. आता तुमच्या डोक्यात एक कल्पना येईल, सर असं तर नाही ना झालं समुद्राचं पाणी आटलं म्हणजे थोडं थोडं समुद्राचं पाणी तिथे म्हणजे काय थोडं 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 पुढे गेला आपण ती मोजली, असं नसते. कळलं का? असं होत नसतं, एवढं लक्षात ठेवत चला, बरोबर आहे. आता बघा बाळांनो याची अंदमान निकोबार नावाचा द्वीपसमूह आहे, कोणता? अंदमान आणि या ठिकाणी निकोबार आहे. याची किती बाळांनो तर 3083.50, म्हणजे सर्वात जास्त कोणत्या अंदमान निकोबारला लागलेली आहे. बघा आता या आकडेवारीनुसार जर बाळांनो आपण राज्य क्रमांक म्हणजे आता यांना क्रमांक दिले तर पहिला क्रमांक कोणत्या राज्याला जाईल रे राज्यामध्ये, तर एक नंबरला गुजरात जाईल, किती 2000, बरोबर आहे. किती आहे 2000, एक नंबरला गुजरात आहे. दोन नंबरला कोणतं जाईल तर पहिलं आंध्र प्रदेश होतं, आता आंध्र प्रदेश जाईल का आता कोण जाईल तर तामिळनाडू जाईल. किती आहे? 1068.69. ही किती आहे? 1053.70. मग 2 नंबरला आता कोणतं राज्य आहे तर तामिळनाडू आहे, बरोबर. भारतात दुसऱ्या क्रमांकाचं राज्य कोणतं आहे की त्याला सर्वात जास्त समुद्र किनारपट्टी लाभली? सांगा कोणता आहे रे, पटकन बोलत चला, कोणता आहे, पटापट बोलत चला, कोणता आहे, बोलत राहा. हा काढा काढा काढा, स्क्रीनशॉट काढा. यस, बोलत राहा. Yes, very good. नंतर बघा बाळांनो दुसरंही झालं. तिसरं जर पाहिलं आपण राज्य कोणतं म्हणता येईल मग तिसरं, तर महत्वाची गोष्ट तिसरं आंध्र प्रदेश आहे. काय? आंध्र प्रदेश नवीन आकडेवारीनुसार. चौथं बघा, चौथं कोणतं आहे आपलं? महाराष्ट्र नावाचं आहे, तेव्हा बी चौथं होतं, बरोबर आहे. पाचवं कोणतं म्हणता येईल रे आपल्याला? तर पाचवं बाळांनो जर पाहिलं आपण तर पाचवं वेस्ट बेंगाल म्हणता येईल. कितवं? हे पाचव्या क्रमांकाचं राज्य आहे. त्याच्यानंतर सहावं जर पाहिलं आपण, सहावं कोणतं आहे बाळांनो? तर केरळ सहावं आहे. त्याच्यानंतर सातवं जर पाहिलं आपण तर कोणतं येईल मग सातवं? सातवं कोणतं येईल मग? तर ओडिसा. सातवं कोणतं येईल बाळांनो? ओडिसा नावाचं. आठवं कोणतं येईल? कर्नाटक. आणि नववं कोणतं येईल बाळांनो? या ठिकाणी महत्वाची गोष्ट आहे तर गोवा नावाचं येईल. काय येईल? गोवा नावाचं. असं क्रमांक नवीन येणार आहे. ओके, हा हो हो, पल्लवी अंबुरे, यस, नवीन अपडेट आहे आता, ही नवीन अपडेट आहे. यस यस, नवीन अपडेट आहे. ओके. आणि या ठिकाणी जर पाहिलं सगळ्यात जास्त समुद्र किनारपट्टी कोणत्या केंद्रशासित प्रदेशाला लाभलेली आहे? तर बघा अंदमान निकोबार, इथं 1 नंबर, बरोबर. किती? 3083 किलोमीटर. आणि पहिलं या तिघाची बी किती होती? 1000 म्हणजे 1500 जवळजवळ होती. आणि नवीन अपडेट नुसार जर पाहिलं, यस PDF टाकतो मी, यस यस यस, हा हे फिक्स राहणार आहे, फक्त जिल्ह्यानी आहे. आता प्रत्येक राज्याच्या वेबसाईटवर जी गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे त्यांनी काय करायला पाहिजे तर त्यांच्या जिल्ह्यानी आहे जी लांबी आहे ती ती त्या वेबसाईटवर टाकायला पाहिजे. आणखी टाकलेली नाही, फक्त राज्यांचं दिलेलं आहे बाळांनो. यस, फक्त राज्यांचंच दिलेलं आहे. कळालं का? Yes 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 yes, okay. नंतर बघा बाळांनो या ठिकाणी 1 नंबरला अंदमान निकोबार, 2 नंबरला कोणतं येईल मग? तर 2 नंबरला कोणतं? दमन आणि दीव 2 नंबरला. 3 नंबरला कोणतं येईल बाळांनो? तर महत्वाची गोष्ट, सॉरी 2 नंबरला अंदमान नाही, 2 नंबरला कोणतं येईल? लक्षद्वीप. आणि 3 नंबरला कोण? दमन दीव. आणि 4 नंबरला पुदुचेरी नावाचं येणार आहे, बरोबर आहे. या अशी आता नवीन आकडेवारी आपल्याला म्हणावं लागणार आहे, असं बोलावं लागणार आहे. Yes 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 yes, कळलं का? पटपट बोलत राहा. यस यस, फिक्स राहणार आहे. वाटलं तर स्क्रीनशॉट काढून ठेवा बाळांना. यस, वाटलं तर स्क्रीनशॉट काढून ठेवा. काढला का? बोलत राहा, पटपट बोलत राहा.
बोलत राहा. यस, हा बघा याच्यानंतर जर पाहिलं महत्वाची गोष्ट आहे, लांबीनुसार काही राज्य आहेत त्याच्यात किती पर्सेंटेज वाढ झाली आपण हे बघूया. बघा बाळांनो या ठिकाणी पाहिलं लांबीनुसार महत्वाचे बदल. इथं बघा गुजरातची जुनी किती होती 1214.7 किलोमीटर, आता वरून किती झाली त्याच्यावरून 2340.62, म्हणजे जवळजवळ 93% याच्यामध्ये वाढ झालेली आहे. काही 2-3 राज्य पाहूया, बाकीचे जसे अपडेट येईल तसे मी तुम्हाला देईल. ओके, हा नंतर बघा बाळांनो या ठिकाणी जर पाहिलं वेस्ट बेंगॉल नावाचा आहे, किती आहे 157.5 किलोमीटर आणि महत्वाची गोष्ट याच्यामध्ये किती वाढ झाली तर 721.2 किलोमीटर, म्हणजे सुमारे किती 35.7% याची वाढ झालेली आहे. ओके, त्याच्यानंतर बघा बाळांनो कर्नाटक नावाचा आहे 280 होती, याची 343 झाली, सुमारे 22.6% याची वाढ झालेली आहे. ओके, नंतर बघा तामिळनाडू नावाचा आहे 906.9, म्हणजे जवळजवळ पाहिलं बाळांनो जुनी किनारपट्टी नवीन 1068.69, म्हणजे जवळजवळ बाळांनो किती 17.8% याच्यामध्ये वाढ झालेली आहे. ओके, हे बी लक्षात ठेवणं तुम्ही गरजेचं आहे, कळलं का? येस, जशी नवीन आकडेवारी येईल ते मी तुम्हाला शिकवला. हा येस येस विशू <clears throat> चला जय हिंद. ग्रुपला टाकून देतो. येस येस, काही लोड घेऊ नका, ग्रुपला लगेच टाकून देतो, त्याचा लोड घेऊ नका. हो येस येस येस, एकदा सेशन लाईक करा जे नवीन आहेत त्यांनी. हो हो टाकलाय टाकलाय, येस येस, बर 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 बर, कळालं का? पटापट बोलत चला. येस, हा हे परीक्षात 100% विचार झाला, करंटच्या भरपूर मोठ्या अपडेट झालेले आहेत, त्या बी आपल्याला घ्यावं लागणार आहे. ओके, क्लिअर का? हा आणि बाळांनो आपला उद्यापासून जो कंटेंट चालू आहे, आता उद्यापासून मी बाळांनो तुम्हाला इतिहास काय असेल, इतिहास असेल, त्याच्यानंतर बाळांनो भूगोल असेल, बरोबर आहे, इतिहास भूगोल, नंतर बघा पंचायत राज, काय पंचायत राज, त्याच्यानंतर बाळांनो काय तर राज्यघटना, काय राज्यघटना, त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट बाळांनो काय तर चालू घडामोडी, आणि महत्वाची गोष्ट याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर काय विज्ञान, काय बोलतोय मी विज्ञान, याचे झालेले PYQ series उद्यापासून आपली नवीन सुरू होणार आहे. प्रत्येकाचे बाळांनो किती तर 5 सक 30, म्हणजे दररोज मी तुम्हाला 30 प्रश्न घेणार आहे. किती दररोज 30 प्रश्न, 5 5 5 प्रत्येकाचे झालेले आणि संभाव्य 5 5 याचे, म्हणजे असे जवळजवळ आपण या ठिकाणी काय तर 30-40 प्रश्न आपण दररोज या कंटिन्यू घेणार आहेत. ओके, त्याच्यामुळे उद्यापासून न विसरता तुम्ही लाईव्ह राहणं गरजेचं आहे. ओके सर, तुमचे टाइम टेबल सांगा किती वाजता कोणते लेक्चर होतात, याच टायमिंगला आपलं PYQचं लेक्चर होतं. ओके, हे सर्वांनी अटेंड करायचं आहे. येस, कळालं का? बोलत राहा, पटपट बोलत राहा. यस यस, हा हा. आणि हे झालं तर आपला शेड्यूल असा असणार आहे, हे संध्याकाळचं राहणार आहे. आणि दुपारी काय बोलतोय मी बघा, दुपारी तुमचं मीच गणित आणि महत्वाची गोष्ट आहे काय रे तर बुद्धिमत्ता. काय बुद्धिमत्ता हा बी टॉपिक मी तुमचा कव्हर करणार आहे, बरोबर आहे. आणि याच्यामध्ये ॲडव्हान्स बीज गणित बी मीच घेणार आहे आणि महत्वाची गोष्ट आहे भूमिती बी मीच घेणार आहे, बरोबर आहे. दुपारी हे होते 4 सेशनवरले जवळजवळ किती तर 30 प्रश्न आणि महत्वाची गोष्ट याच्यावरले जवळजवळ 30 प्रश्न, असे 50 मार्काचा आपण दररोज कव्हर करणार आहेत. ओके, हे आपण घेणार आहेत. तुम्ही सर्वांनी लाईव्ह राहणं गरजेचं आहे. यस यस यस, ही नवीन आकडेवारी आहे, याच्यात जर काही बदल झाला तेव्हा आपण अपडेट घेऊया. ओके, हा टाइम सांगतो मी, हे दुपारी आपलं म्हणजे ह्या टायमिंगला होईल किती 10 ते 11 मध्ये. आणि महत्वाची गोष्ट म्हणून हे होईल आपलं दुपारी होईल, बरोबर आहे. दुपारी कधी होईल मी तुम्हाला उद्या सांगाल ते. यस यस, हो घेणार घेणार सर. पूर्ण सिलेबसचे लेक्चर केव्हा सुरू होणार आहे सर? बाकी विषय पण शिकून द्यायचे आहेत. येस येस येस, अक्षय कोण आहे? हो हो, उमक, आकांक्षा उमक, काय नाव आहे मला काही दिसेना. ओके, ते घेणार आहेत आपण, कळालं का? हा बरोबर आहे का? Yes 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 yes, clear. त्याच्यामुळे सर्वांनी ओके, दुपारचं टायमिंग तुम्ही सांगा, तुमच्या टायमिंगनुसार आपण हे कंटिन्यू पुढे करणार आहे, समजलं का? येस, अनिल सरचे होईल, त्याचा लोड घेऊ नका, होईल होईल. हा विके क्लासवर बी होणार आहे आतंकवादी, लोड घेऊ नका, त्याच्यावर बी होणार आहे. फक्त ते एकदा टेटची एक्झाम होत्या तिकडं, जर उद्या 24 तारखेला त्यांचे पेपर आहे म्हणून थोडं तिकडं घाई चालली, ते झाले की आपण डबल इकडे विके क्लासवर बी घेणार आहे. येस, चालेल, मग आपण या ठिकाणी थांबूया. 1 ते 2 नाही, दुपारी 2 तास लागतील बाळांनो. याचे प्रश्न थोडे अवघड असतात. अवघड म्हणजे मी एक सोडवणार, त्या टाईपचे 2 मी तुम्हाला सोडवून देणार, 2 तास लागणार. हा कोणी कोणतंही सांगा, 12 ते 2 सांगा, कोणताही तुम्ही जे म्हणताल ते टाईम. येस, तेव्हा बी आपण आता युट्यूबवरच लाईव्ह राहणार आहे. हो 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 हो, येस येस येस, चालेल चल आपण या ठिकाणी थांबूया. हा बाळांनो, येस.